एक पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या सहकार्याने हा तारपा नृत्य या एक आनंद क्षण आहे, एक उत्तुंग उत्साह या नृत्याला आलेला आहे. सर्व महिलांनी यामध्ये सहभाग घेतलाय, पाहुण्यांनी स्वागत घेतलेलं आहे. जोरा होऊ दे, टाळ्या होऊ दे, टाळ्या जरा जोरा टाळ्या होऊ दे. टाळ्यांच्या गजरामध्ये या पाहुण्यांचं, या तारपामध्ये सहभागी होणं सर्व मान्यवरांचं, पाहुण्यांचं, ब्लेस group मालाड पूर्व सर्व टीम आणि या सर्व मान्यवरांचं तारपामध्ये, त्याचबरोबर काकडू वाजे, खरोखरच त्यांच्या कलेला सलाम आहे असे वाजे. त्यामध्ये ताल लय सुंदर असं एक प्रकारे अशा प्रकारे की जेणेकरून या वारली कलेला एक चांगल्या प्रकारे औचित्य मिळाले असं आमचे वाजे काका, तारपा वादक वाजे काका. धन्यवाद, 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 धन्यवाद. Okay, okay. हा, छान, छान, छान. जरा टाळ्या होऊ दे सर्वांचा, जोरात टाळ्या होऊ दे. पालकांना विनंती आहे की हा, व्हेरी गुड. उत्स्फूर्त सहभाग या टीमचा आहे. खरोखर अनु चौधरी मॅडम सुंदर अशा प्रकारे तारपामध्ये सहभागी झाले. सर्व सदस्य त्यांचे. ही आपली कला, या गावची कला, या गावची शान, या पंचक्रोशीची शान आहे, असा आमचा वारली कला नृत्य आहे. आणि आमचे काका वादक काकडू वाजे, काकडू वाजे, खरोखरच त्यांच्या कार्याला सलाम, सलाम, सलाम. आता जरा जोश आहे, खरोखरच जोश आहे. जेवढं तुम्ही शक्य तेवढं करा, काही प्रॉब्लेम नाही. हा, वा वा वा, धन्यवाद, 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 धन्यवाद. प्रयत्न सुंदर आहे खरोखर. तुम्ही या सहभागी झाला, ह्याच्यात आनंद आहे, आनंद आहे. जोरात टाळ्या होऊ दे, जोरात टाळ्या होऊ दे, जोरात टाळ्या. चला, काकडू वादक या, त्यांचा सत्कार केला जाईल आता. मी विनंती करतो या टीमच्या अध्यक्ष अनु चौधरी मॅडम यांनी या वादकाला गुलाब पुष्प देऊन, एक गुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावा. जरा आराम घ्या, पाणी पिया आणि नंतर हा.